तुमचे संस्कार, तुमची शिकवण हीच प्रेरणा आमच्या जीवनाची. क्षण न क्षण येई आठवण, हीच शक्ती आमच्या वाटचालीची. कैलासवासी संजय विठोबा सदगीर यांचे प्रथम पुण्यस्मरण सोमवार दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी होईल. आपले विनीत सौ मुक्ताबाई विठोबा सदगीर आई, श्री विठोबा सखाराम सदगीर वडील, गंगा भागीरथी अनिता संजय सदगीर पत्नी, श्री अण्णासाहेब विठोबा सदगीर भाऊ, गंगा भागीरथी मीराबाई साहेबराव वरगळ बहीण, श्री राहुल संजय सदगीर मुलगा, सौ सुलोचना राहुल सदगीर सून, श्री विजय संजय सदगीर मुलगा, श्री रोशन संजय सदगीर मुलगा, समस्त सदगीर परिवार, म्हसुचीवाडी धोंडबे. हरिभक्तपरायण बापू महाराज निकम, भालूर, नांदगाव यांचे सकाळी 9 ते 10 वाजता प्रवचन सेवा होईल. ठिकाण म्हसुचीवाडी, धोंडबे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. कुठल्याही प्रकारचे दुखावटे स्वीकारले जाणार नाही, ही नम्र विनंती.